100पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज किती? तर पहा, प्रश्न अतिशय सोपा आहे. 1 ते 100पर्यंत 50 विषम संख्या आहेत. किती संख्या आहेत? 50. त्याची सुरुवात जर पाहिली आपण तर 1, 3, 5, 7 आणि असं शेवटी गेलं की मग शेवट 97, 99. म्हणजे आपल्याला या सर्व संख्यांची बेरीज पाहिजे. म्हणजे 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक आणि शेवटी पुन्हा 97 अधिक 99 ही बेरीज आपण सेकंदामध्ये करू शकतात. एकूण संख्या किती आहेत फक्त एवढं चेक करा. एकूण संख्या बरोबर 50 आणि या 50चा जर वर्ग केला आपण तर उत्तर येतो 2500. म्हणजे 1 ते 100पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज 2000.